सोलापूर शहरामध्ये श्री लक्ष्मी नरसिंह स्वामी यांची जयंती मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. सोलापुरातील पूर्व भागामधील श्री लक्ष्मी नरसिंह स्वामी यांचं मोठं मंदिर आहे. या मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमाबाबत मंदिराच्या पुजाऱ्यांनी अधिक माहिती Lokdarshan चॅनलशी बोलताना दिली.
बोलो लक्ष्मी नरसिंह स्वामी भगवान की गोविंदा. लक्ष्मी नरसिंह स्वामी गोविंदा.
श्री लक्ष्मीनरसिंह प्रसन्न श्री लक्ष्मीनरसिंह देवस्थान जन्मोत्सव निमित्त ब्रह्मोत्सव कल्याणोत्सव कार्यक्रम शुक्रवार दिनांक नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजीपासून ते मंगळवार दिनांक तेरा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यक्रम संपन्न होत आहे. तर मुख्यतः कार्यक्रम म्हणजे रविवारी अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी नरसिंह जन्मोत्सव कार्यक्रम साजरा होणार. त्यानंतर ढोलकोत्सव कार्यक्रम. तदनंतर सोमवार दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी अक्षता सोहळा संपन्न होऊन दुपारी महा भाविक भक्तांसाठी दुपारी एक ते तीनपर्यंत महाप्रसादचा प्रसादाचा कार्यक्रम होणार. तदनंतर दुपारी संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी साडे पाच वाजता श्रींची मिरवणूक पालखी या मंदिर परिस परिसरापर्यंत निघणार निघणार आहे. तदनंतर दुसऱ्या दिवशी तेरा तारखेला जलकला शताब घटाभिषेक पूर्णाहुती कार्यक्रम संपन्न होत आहे. याप्रमाणे हा कार्यक्रम पंचम पंचरात्रोत्सव कार्यक्रम संपन्न होणार.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.